नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची आणि माझी आणि तुमच्या आमच्या सगळ्या सेवेकरांची जी महत्त्वाची सेवा असते, ज्यावेळी आपण स्वामी सेवेत पहिल्यांदा येतो त्यावेळी बघा आपण एखाद्या वेळेस स्वामींच्या केंद्रात जातो. केंद्रात गेल्यानंतर असा उगाचच कुणी पण स्वामींच्या सेवेत येत नाही बरं का, किंवा कुणीही स्वामींच्या केंद्राकडे कुणाचंही पाऊल वळत नाही. ती महाराजांचीच इच्छा असते, लक्षात घ्या. एखादा व्यक्ती आपल्या कें म्हणजे माझ्या केंद्रात येणं किंवा माझ्या सेवेत येणं ही महाराजांचीच इच्छा असते, लक्षात घ्या. उगाच कुणीही उठून महाराजांच्या सेवेत येत नाही. ते त्याच्या त्या व्यक्तीच्या मागच्या जन्मीचं कुठेतरी भाग्य असतं, म्हणून त्या जन्मी या जन्मी तो स स्वामींच्या सेवेत आहे. आणि ज्यावेळी बघा आपल्याला माहीत नसतं स्वामी स्वामी म्हणजे काय, स्वामींची सेवा म्हणजे काय, आणि एखाद्या व्यक्तीच्या म्हणजे एखाद्या व्यक्तीला पाहून किंवा एखादी व्यक्ती सेवा करत असते ते बघून आपण तिच्यासोबत किंवा कधीतरी असं होतं की तिच्यासोबत म्हणून आपण केंद्रात जातो, मठात जातो आणि कुठेतरी महाराजांची ती ओढ आपल्याला लागायला लागते. बाबा ही पण करते, हिचं छान होतं आहे, सगळं चांगलं होतं आहे, मी पण करावं, मा मला पण सेवा करायची इच्छा होते किंवा झाली असं आपल्याला वाटायला लागतं. आणि थो थोड्या दिवसांनी थोड्या दिवसांनी महाराजांची गोडी किंवा सेवेची गोडी, महाराजांची ओढ आपल्याला लागायला लागते. तर माझंही असंच झालं होतं. तर प्रत्येकाच्या बाबतीत असंच असतं, प्रत्येकजण स्वामीसेवेत नवीनच नव्यानेच येत असतो, लक्षात घ्या. आणि नव्याने स्वामींच्या सेवेत आल्यानंतर पहिल्यांदा कोणती सेवा कुठून सुरुवात करायची हे माहीत नसतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपण तेच बघणार आहोत. बघा नवीन वर्ष देखील चालू होतं आहे. बऱ्याच बरेच स्वामी भक्त असे पण आहेत की त्यांना सगळं माहिती आहे, पण स्वामींची सेवा करायला त्यांना कंटाळा येतो, लक्षात घ्या. अहो ज्यांना कंटाळा येतो ना ते खरेच खूप असे म्हणतो ना की कमनशिबी लोकं किंवा असंच म्हणू मी, कारण महाराजांच्या सेवेचा कंटाळा येणं हे खूप दु दुर्भाग्य म्हणू आपण. आणि आणि एक एक भाग्यवान लोकं असे असतात की जगाच्या पाठीवर कितीही त्यांना व्याप असो, ते वेळात वेळ काढून सेवा करतात आणि ही सेवा ती महाराज त्यांच्याकडून करून घेत असतात, लक्षात घ्या. आणि एखाद्याला इतका वेळ असतो, दिवस दिवसभर असा बसलेला असतो तो व्यक्ती, त्याला काहीच कामधंदा नसतो, तरी पण महाराजांच्याकडून सेवा महाराजांची सेवा त्याच्याकडून होत नाही, हे कुठेतरी त्याचंच दुर्भाग्य. आणि असो, तर नव्याने स्वामी सेवेत आल्यानंतर आपण कुठून सुरुवात करायची? ज्यावेळी आपण केंद्रात जातो त्यावेळी आपल्याला विचारलं जातं की तुम्ही कोणती सेवा करता वगैरे, आपण एखादा प्रश्न घेऊन जातो त्यावेळी तुम्ही कोणती सेवा करता वगैरे असं आपल्याला विचारलं जातं. त्यावेळी सगळ्यात पहिलं एक ग्रंथ आपल्याला आपल्या हातात दिला जातो. तुम्ही कधीही केंद्रात जा तुमचा प्रश्न घेऊन, हा ग्रंथ तुम्हाला पहिल्यांदा तुमच्या हातात दिला जातो आणि तो ग्रंथ म्हणजे स्वामी चरित्र सारामृत. तर स्वामी चरित्र सारामृत हा असा ग्रंथ आहे ज्या ग्रंथाची ताकद कुठल्याच से म्हणजे कशाचीच त्याला तोड नाही, इतकी ताकद त्या ग्रंथात आहे. आता मी ग्रंथ हातात नाही घेऊ शकत, पण इतकी ताकद त्या ग्रंथात आहे. त्या ग्रा ग्रंथामध्ये स्वतः स्वामी वसलेले आहेत आणि असं म्हणलं जातं की जेवढं आपण हा ग्रंथ वाचू तेवढे महाराज आपल्याला कळत जातात, आपण महाराजांच्या जवळ जातो, महाराजां महाराज आपल्याला समजायला लागतात. असं म्हणजे जे आपण स्वामींचे ज स्वामींच्या जवळ जातो असं म्हटलं जातं. आणि या ग्रंथामध्ये महारा एकवीस अध्याय आहेत आणि महाराजांच्या अनेक महत्त्वाच्या लीलांचं वर्णन त्यामध्ये वर्णन म्हणजे वर्णन आहे आणि खूप सुंदर ग्रंथ आहे. अगदी छोटासा ग्रंथ आहे पण आयुष्याचं सोनं करणारा हा ग्रंथ आहे. त्याच्यामुळे हा ग्रंथ तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा दिला जातो. तुम्हाला दुसरं काही दिलं जात नाही, फक्त स्वामीचरित्र सारामृताची तुम्हाला सेवा दिली जाते. बाकीच्या पण सेवा दिल्या जातात, पण पहिल्यांदा तुम्हाला ही सेवा दिली जाते आणि सांगितलं जातं की तुम्ही नित्यसेवा करायला सुरुवात करा. आता बऱ्याच जणांना कळत नाही की नित्यसेवा म्हणजे करायची म्हणजे काय करायचं. तर बघा, ज्या अर्थी आपण स्वामींचे सेवेकरी झालो, ज्या अर्थी आपण गुरुपद घेतलं, त्या अर्थी आपल्या घरात स्वामींचं अधिष्ठान असणं खूप महत्त्वाचं आहे. छोटा किंवा मोठा मूर्त सॉरी मोठा फोटो किंवा मूर्ती असणं असणं आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. नाहीतर फक्त गुरुपद घेतलं आहे आणि झालं कामच झालं असं असं नसतं. रोज आपण सेवा पण त्यांची केली पाहिजे. रोज पाच मिनटं तरी ॲटलिस्ट आपण काढली पाहिजेत आणि सेवा केली पाहिजे. तर बघा, आता नित्यसेवा करायची म्हणजे काय, सगळ्यात पहिले तर अधिष्ठान महाराजांचं असलं पाहिजे. त्याच्यानंतर स्वामीचरित्र ग्रंथ तुमच्याकडे हवा, जर नसेल तर दिंडोरी प्रणित केंद्रातून तुम्ही माग घ्या किंवा ऑनलाईन तुम्ही मागवू शकता. ठीक आहे. तर आता नित्यसेवा कशी करायची, तर बघा, स्वामीचरित्र सारामृतामध्ये तीन सॉरी एकवीस अध्याय येतात. तर रोज तीन अध्याय आपल्याला वाचायचे असतात. तीन अध्याय वाचणे आणि अकरा माळी करणे म्हणजे नित्यसेवा नाही. लक्षात आलं? तर नित्यसेवेचा अर्थ, नित्यसेवा म्हणजे काय, नित्यसेवेने आपल्या आयुष्यात काय बदल घडतात हे पण आपल्याला जाणून घेतलं पाहिजे. तर रोज क्रमशः तीन अध्याय तर रोज तीन अध्याय आणि अकरा माळी करणे म्हणजे नित्यसेवा नाही, लक्षात घ्या. तर आता काय करायचं बघा, नित्यसेवा करणं म्हणजे काय आहे, तर नित्यसेवेचा अर्थ खूप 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 खोल आहे. गुरुमाऊली नेहमी आपल्याला सांगत असतात की ज्या घरामध्ये नित्यसेवा होते त्या घरातील नव्याण्णव टक्के प्रश्न मार्गी लागतात, त्या घरामध्ये कुठलीही समस्या येत नाही आणि आली तरी त्यातून नक्की आपल्याला मार्ग मिळत असतो. आणि ज्या घरामध्ये एखादा व्यक्ती नित्यसेवा करत असेल किंवा स्वामींची सेवा करत असेल तर त्या सेवेने अख्खं घर त्या संकटातून तरतं. ही इतकी सेवा, इत म्हणजे इतकी ताकद नित्यसेवेमध्ये आहे. तर आता रोज तीन अध्याय म्हणजे स्वामीचरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहेत, तर रोज तीन अध्याय, आज तीन, आता आज समजा सोमवार आहे तर आज तीन अध्याय, मंगळवारी चार पाच सहा, बुधवारी सात आठ नऊ असे क्रमशः तीन अध्याय तुम्हाला वाचायचे. एका आठवड्यामध्ये एक पारायण आपलं पूर्ण होतं. परत दुसऱ्या दुसऱ्या आठवड्यात म्हणजे आता सोमवार रविवारी आपलं पारायण म्हणजे एक पारायण पूर्ण होतं, परत सोमवारपासून तुम्हाला म्हणजे पहिल्यापासून चालू करायचं, म्हणजे पहिला पहिले तीन अध्याय, मंगळवारी दुसरे तीन अध्याय, अशा प्रकारे रोज तीन अध्याय तुम्हाला क्रमशः वाचायचे असतात. त्यानंतर अकरा माळी करायचे असतात. हे तीन अध्याय का वाचायचे, तर पहिला अध्याय असतो आपल्या भूतकाळासाठी, दुसरा असतो आपल्या वर्तमान काळासाठी, तिसरा अध्याय असतो आपल्या ब भविष्यकाळासाठी. तर हे तिन्ही काळ आपले सुखी जावेत. म्हणजे आता भूतकाळामध्ये जर तुम्ही एखादं वाईट कर्म केलं असेल तर त्यातून त्या पापातून मुक्त होण्यासाठी, किंवा वर्तमान काळामध्ये, आणि दुसरा अध्याय वर्तमान काळासाठी असतो, तर वर्तमान काळ काळामध्ये एखादं संकट तुमच्याकडे, तुम्ही ज्या एखाद्या संकटातून चालला असाल तर त्या संकटातून मार्ग मिळण्यासाठी, आणि तिसरा अध्याय असतो तो आपल्या भविष्यकाळासाठी. भविष्यामध्ये आपल्याला उद्या काय होणार आहे हे माहीत नसतं, म्हणून तिसरा अध्याय त्या भविष्यामध्ये आपल्या आयुष्यात एखादी पण अडचण येऊ नये म्हणून तिसरा अध्याय असतो तो भविष्य काळासाठी. हे तीन अध्यायाचं महत्त्व आहे. आता अकरा माळी का करायच्या बघा, अकरा तीन अध्याय, आणि म्हटलं जातं की अकराच माळी, एकच माळ करू का, तर नाही, तुम्ही एक माळ करा, माझं काही म्हणणं नाही, पण अकरा माळीचं महत्त्व मी तुम्हाला सांगते. तर पहिली माळ जी असते ती असते गुरूंसाठी, दुसरी माळ असते मातेसाठी, तिसरी माता माळ असते पित्यासाठी, चौथी माळ असते पितरांसाठी, आणि पुढच्या ज्या काही सहा माळी आहेत त्या असतात जे काही आपले सहा षडरिपू आहेत, मग काम, क्रोध, लोभ, मोह मोह मद, मत्सर, हे जे काही सहा षडरिपू आहेत जे आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये अनेक समस्या निर्माण करतात. एक क्रोधामुळे आपल्या आयुष्यात, आपल्या क्रोधामुळे आपल्या आयुष्यात अनेक अडचणी येतात. म्हणजे हे जे काही शा सहा षडरिपू आहेत ते आपल्या आपल्याला आपल्यापासून दूर ठेवण्यासाठी ह्या सहा माळी असतात. आणि हे सहा षडरिपू ज्यावेळी आपल्या आयुष्यातून निघून जातील त्यावेळेस आपल्या आयुष्याचं सार्थक होईल, आपल्या आयुष्यातील जे काही प्रश्न आहेत ते मार्गी लागेल, जे काही सेवा करतो ते आपल्या गुरुपर्यंत पोहोचत असते. म्हणून ह्या जे काही पुढच्या सहा माळी आहेत ते असतात हे षडरिपूंसाठी, आणि अकरावी माळ जी असते ती स्वतःसाठी असते. मग तुम्ही विचार करा, पहिली माळ गुरूंसाठी आणि अकरावी माळ आपल्यासाठी, आणि आपल्यामध्ये आणि आपल्या गुरूंमध्ये किती अंतर आहे लक्षात ठेवा. आणि हे सगळं अंतर, आणि ज्यावेळी आपल्याला आपल्या गुरूंकडे जायचं असतं तर हे मधल्या सगळ्या पायऱ्या पार कराव्या लागतात आणि त्याचवेळी आपण आपल्या गुरूंपर्यंत पोहोचत असतो, लक्षात घ्या. म्हणून तुम्ही एक माळ करा, मला काही हरकत नाही, पण हे अकरा माळीचं महत्त्व आहे. आणि गुरूंमध्ये आणि आपल्यामध्ये मधले जे काही माळी आहेत त्या असतात, आणि हे जे काही अंतर आहे ते आपल्याला पार करूनच आपण आपल्या गुरूंपर्यंत पोहोचत असतो, आणि तरच आपली सेवा गुरुपर्यंत आपल्या गुरूंपर्यंत पोहोचत असते, लक्षात घ्या. म्हणून रोज किमान अकरा माळी तरी केल्याच पाहिजेत. त्यासोबतच अकरा वेळेस तारक मंत्र तुम्हाला म्हटला पाहिजे. तारक मंत्र हा त्या शब्दातच लिहिलेला आहे की तारक, कोणत्याही संकटातून तुम्हाला तारून नेणारा, जगाच्या पाठीवर कितीही मोठं संकट असो तुम्हाला त्यातून तारणार म्हणजे तारणार, असा हा तारक मंत्र आहे. स्वामींनी दिलेला अनमोल ठेवा तो आहे.
तुम्ही कुठेही तारक मंत्र म्हणू शकता. तुम्हाला घरात बसून देवाऱ्यासमोर बसून जर वेळ नसेल तर तुम्ही कुठेही म्हणजे बसमध्ये आहात, ट्रॅव्हलिंग करताय, जे काहीतरी काम करताय, धुणे धुताय, भांडे घासताय किंवा स्वयंपाक करताय, तुम्ही तारक मंत्र म्हणा किंवा नामस्मरण लावून द्या, म्हणजे सॉरी नामस्मरण करा. तुम्ही कशीही सेवा सेवा करण्याला कोणतंही बंधन नाही, पण ही सेवा तुमच्या हातून घडलीच पाहिजे. रोज स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय, अध्यायांचं महत्त्व पण सांगितलं, अकरा माळी, अकरा माळीचं पण महत्त्व सांगितलं आणि तारक मंत्र. तारक मंत्र तुम्हाला कुठल्याही मोठ्या मोठ्या संकटातून तारेल, इतकी प्रभावी ताकद तारक मंत्रामध्ये आहे. म्हणून ह्या सगळ्या सेवा कमीत कमी झाल्या पाहिजेत. आता नित्यसेवेमध्ये बऱ्याच गोष्टी अजून येतात. गायत्री मंत्र अकरा माळी येतो किंवा पंचमहायज्ञ. पंचमहायज्ञ म्हणजे काय तर बघा, आप मानु मनुष्य ज्यावेळी जन्माला येतो ते तो पाच ऋण घेऊन येत असतो. मग त्यामुळे त्यामध्ये मनुष्य ऋण, देव ऋण, ऋषी ऋण, भूत ऋण आणि पितृ ऋण असे पाच ऋण असतात. आणि ह्या पाच ऋणातून आपल्याला आपल्याला ज्यावेळी मुक्ती मिळते त्याचवेळी मनुष्य जन्म सार्थकी लागतो, लक्षात घ्या. म्हणून आपल्याला हे ह्या पाच ऋणातून मुक्त होण्यासाठी रोज पंचमहायज्ञ करायचं असतं. मग ऋषी ऋण म्हणजे म्हणजे देव ऋण म्हणजे काय आहे किंवा ऋषी ऋण म्हणजे काय, हे प्रत्येक आता त्याचा वेगळा व्हिडिओ मी नक्की करेन. पण पंचमहायज्ञ, कालभैरवाष्टक म्हणायचं असतं. आता कालभैरवाष्टक का म्हणायचं तर कालभैरवाष्टकमुळे आपल्या घरातील जी काही निगेटिव्हिटी आहे, करणीबाधा असेल, कोणी काही केलं असेल तर ते निघून जातं. म्हणून रोज कालभैरवाष्टक म्हणायचं असतं. सोबतच तुम्हाला रोज श्रीसूक्त म्हणायचं असतं. आता आपल्या आयुष्यामध्ये पैशाचे खूप प्रॉब्लेम असतात, तर आता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न नेहमी राहावी म्हणून ही लक्ष्मीची सेवा पण आपल्याला दिलेली आहे श्रीसुक्तम. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या नित्यसेवेमध्ये येत असतात. पण तुम्हाला ह्या बाकीच्या काही गोष्टी जमत नाहीत ना, पंचमहायज्ञ तुम्हाला करायला जमत नाही, तुम्हाला कालभैरवाष्टक म्हणायला जमत नाही, तुम्हाला काहीच करायला जमत नाही, पण कमीत कमी मी सांगते, कमीत ह्या सगळ्या गोष्टी तर झाल्याच पाहिजेत, पण कमीत कमी काहीच शक्य नाही ना, तर तुम्ही तुम्ही रोज तीन अध्याय तरी, रोज तीन अध्याय, अकरा माळी आणि तारक मंत्र ह्या गोष्टी तरी तुम्ही केल्याच पाहिजेत, केल्याच पाहिजेत. ज्या अर्थी तुम्ही स्वामींचा सेवेकरी आहात त्या अर्थी तुम्ही ह्या गोष्टी केल्याच पाहिजेत. ताई आता मी एका ठिकाणी बसून अकरा माळी नाही करू शकत, माझं लहान मुलं आहे घरात खूप, तर तुम्ही त्या अकरा माळी तुम्ही इथे बसून देवघरापुढे बसून एक माळ करा आणि ज्या बाकीच्या काही दहा माळी आहेत त्या तुम्ही धुणे धुता धुता, भांडे घासता घासता, स्वयंपाक करता करता नक्की करा. दिवसभरामध्ये तुमच्या अकराच काय एकवीस माळी झालेल्या तुम्हाला कळणार नाही. म्हणून म्हणते असं म्हणजे असं देवापुढे बसूनच तुम्ही सेवा केली पाहिजे असं नाही. फक्त जे काही अध्याय आहेत ते आपण महाराजांच्या पुढे बसून वाचायचे. बाकीची जे काही नामस्मरणाची सेवा आहे ते तुम्ही इथे बसून एक माळ करा महाराजांच्या समोर आणि बाकीचं जे काही काम करता करता तुम्ही नामस्मरण केलं तरी चालेल, तारक मंत्र म्हणला तरी चालेल. त्याच्यानंतर रोज आता नित्यसेवेमध्ये रोज महाराज तुमच्या घरामध्ये आहेत, रोज तुम्ही महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, महाराजांची आरती करायची आहे. आरती नसेल जमत, सकाळी नसेल जमत तर संध्याकाळी तरी तुम्हाला नैवेद्य आरती करायचीच आहे. बघा काही लोकांना म्हणजे म्हणतो ना की जॉब असतो किंवा काहीतरी खूप बिझी असतात, सकाळी त्यांना नैवेद्य दाखवायला जमत नाही. मी असं नाही म्हणत की तुम्ही काही रोज विशे विशेष करा. आपल्या घरात जे काही सात्विक अन्न बनलं आहे तेच तुम्हाला नैवेद्यामध्ये दाखवायचं आहे. रोज खडी साखरेचा जरी तुम्ही नैवेद्य दाखवलात तरी महाराजांना चालणार आहे. दुपारच्या वेळी ज्यावेळी तुम्ही जेवता त्यावेळी तुम्ही ज्यावेळी तुमचं ताट वाढून घेतात ते म्हणजे ते ताट तुम्हाला महाराजांना दाखवायचं आहे नैवेद्य म्हणून, तिथेच ते ठेवायचं आहे पंधरा मिनटं वीस मिनटं आणि मग तो नैवेद्य सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे. रोज न चुकता महाराजांना नैवेद्य दाखवा. बघा तुमच्या घरात कधीही अन्नधान्याची कमी राहणार नाही. दोन टाईम नाही ना जमत, एक टाईम तरी दाखवायचाच. सकाळी नाही ना जमत, संध्याकाळी नैवेद्य तुम्ही दाखवा. संध्याकाळी तर तुम्ही घरीच असता, नाही संध्याकाळी तरी तुम्ही नक्की दाखवायचा आहे. तुम्ही विना अन्नापाण्याचं राहू शकता का? मग महाराजांना तसं का ठेवायचं आपण? तर महाराजांनासुद्धा रोज नैवेद्य दाखवायचा. सकाळ नाही जमला तर संध्याकाळी तरी ॲटलिस्ट कमीत कमी दाखवायचा. संध्याकाळी महाराजांना रोज सकाळ संध्याकाळ मुजरा करायचा. दोन टाईम नाही जमला तर संध्याकाळी झोपताना महाराजांना मुजरा केल्याशिवाय तुम्ही अजिबात झोपू नका. मुजरा करायचा आणि मग झोपा. ह्या गोष्टी तरी ॲटलिस्ट तुमच्याकडून झाल्याच पाहिजेत. आणि हो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नित्यसेवा सेवा करत असताना तुमच्या सेवेमध्ये सातत्य असलं पाहिजे. आता आज तीन अध्याय वाचलाय, उद्या तीन पुढचे तीन अध्याय वाचलेच पाहिजेत. आणि तर असं एक एक जण करतात की काय आज तीन अध्याय वाचले, चार दिवस वाचलेच नाही, पच परवा ती पुढचे तीन अध्याय वाच वाचले, त्याच्यानंतर दोन दिवस सेवाच केली नाही, परत चार दिवसांनी सेवा केली, असं होत नाही किंवा असं करायचं नाही. याला नित्यसेवा म्हणत नाहीत किंवा या सेवेचा तुम्हाला अनुभव पण येणार नाही, काही काही तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. नित्यसेवेमध्ये सातत्य असणं खूप महत्त्वाचं आहे. आणि ज्या दिवशी तुमच्या घरात मांसाहार होईल त्या दिवशी सेवा करायची नाही. तुम्ही नामस्मरण करू शकता, मनातल्या मनात जे काही तुम्हाला येईल ते म्हणू शकता, पण ग्रंथाला हात लावायचा नाही, काही नाही. आणि मांसाहार सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ज्या अर्थी स्वामी सेवेत आलाय त्या अर्थी मांसाहार वर्ज्यच केला पाहिजे बघा. आणि तो आता बघा, मी असं म्हणत नाही की तुम्ही लगेच बंद करा, ती सवय स्वभाव असतो प्रत्येकाचा, लगेच काही अशी सुटेल असं नसतं. पण सेवेत आलाय तर तुम्ही एक लक्षात ठेवा की महाराजांची आपण सेवा करतोय. आणि खरं सांगू का, ज्यावेळी महाराजांचे पूर्ण मनापासून मना अगदी भक्त होऊन जातो ना, त्यावेळी आप महाराजच आपल्याकडून ते वाईट कृत्य किंवा ती वाईट सवय बंद करतात. महाराजच ते सगळं करून घेत असतात. हळूहळू ती गोष्ट आपल्याला नकोशी वाटते. ज्यावेळी आपण महाराजांच्या चल चरणी पूर्ण लीन होतो, तल्लीन होतो, त्यावेळी त्या गोष्टी अगदी क्षुल्लक वाटायला लागतात. काहीच त्यांचं कवडी म्हणजे काहीच त्यांची किंमत आपल्याला राहत नाही. म्हणजे एखा एकेकाळी हा कट्टर खाणारा व्यक्ती होता, मांसाहारशिवाय त्याला जमत नाही, आणि असा एक दिवस आला आहे की त्याला मांसाहार म्हणजे काहीच वाटत नाही किंवा ते नकोच वाटतं, ते घाण वाटायला लागतं. अशी एक वेळ येते ज्यावेळी आपण महाराजांच्या सेवेत लीन होतो, महाराजांचे पूर्ण होऊन जातो त्यावेळी.
तर असं आहे, ही स्वामी भक्तीची विशेषता आहे किंवा स्वामी भक्तीची गोडी आहे, लक्षात घ्या. त्याच्यामुळे नक्की ह्या गोष्टी लक्षात घ्या, नित्यसेवा ही करा. नित्यसेवेने आयुष्यातले नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचे सुटतील आणि सेवेत सातत्य ठेवा, महाराजांच्यावरती विश्वास ठेवा, तुमचा प्रत्येक प्रश्न मार्गी लागेल यात काही शंका नाही. कधीही केंद्रात प्रश्न घेऊन जाण्याची वेळ तुम्हाला येणार नाही जर तुम्ही रोज नित्यसेवा कराल. आता मासिक धर्मसूतक विटाळ आलं तर त्यावेळी नका करू, ठीक आहे, आपण नाही जात देवाजवळ ग्रंथाजवळ, पण मनातल्या मनात आपण सेवा करू शकतो, मनातल्या मनात नामस्मरण करू शकतो, तारक मंत्र म्हणू शकतो किंवा जे काही तुम्हाला महाराजांचं भजन वगैरे येत असेल ते आपण म्हणू शकतो. विष्णू सहस्त्रनाम तुम्ही रोज संध्याकाळी लावून द्या, नक्की खूप घरात सुंदर वातावरण तयार होईल. तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या रोज करा, म्हणजे रोज नित्यसेवा ॲटलिस्ट एवढी तरी झालीच पाहिजे. रोज तीन अध्याय महाराजांची पूजा, म्हणजे पूजा म्हणजे काय तर बघा, असं काही नाही की रोज अभिषेक घाला म्हणत नाही मी, पण महाराजांची मूर्ती तुमच्या घरात आहे ना, तर आठवड्यातून एकदा तरी तुमच्या देवघरात महाराजांच्या मूर्तीवर अभिषेक झालाच पाहिजे. अभिषेक आठवड्यातून एकदा घाला, रोज घाला मी म्हणत नाही, पण रो आठवड्यातून एकदा तरी अभिषेक गुरुवारच्या दिवशी झालाच पाहिजे. रोज नित्यसेवा झाली पाहिजे. मग कधीही करा तुम्ही, दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून रात्री अकरा वाजता जरी तुम्ही नित्यसेवा केला तरी चालणार आहे. फक्त रोज करायचे आहे. रोज तीन अध्याय तारक मंत्र, अकरा माळी, महाराजांची आरती, नैवेद्य ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रोजच्या रोज करायच्या आहेत. नैवेद्य दाखवायला असा काही मोठा वेळ लागत नाही. आपण ज्यावेळी आपलं ताट वाढतो त्याचवेळी महाराजांना पण घ्यायचं, महाराजांना नैवेद्य दाखवायचा, तिथेच दहा पंधरा मिनटं ते ताट ठेवायचं आणि आपण तोच नैवेद्य ग्रहण करायचा, बस एवढंच आहे. असं वेगळं काही करावं लागतं का नाही. त्याच्यामुळे ह्या गोष्टी रोज करा, बघा तुमच्या आयुष्यात चमत्कारक बदल घडतील यात काही शंका नाही. चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आणि हो, नवीन वर्ष, हे नवीन वर्ष येत आहे ना, या नवीन वर्षात हाच एक संकल्प करा की मी रोज महाराजांची सेवा करणार, रोज म्हणजे रोज, कधीही चुकवणार नाही, असं एक डोक्यातच ठेवा. रोज तीन अध्याय वाचणार म्हणजे वाचणार, तारक मंत्र म्हणणार म्हणजे म्हणणार, असं आपण डोक्यातच ठेवायचं. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.